पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन होत आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघेही प्रत्यक्ष पुण्यात उपस्थित आहेत.
भारत में विकास अब सड़कों पर दौड़ेगा, पटरियों पर चलेगा और आसमान पर उड़ेगा. आज जिन एयरपोर्ट्स का उद्घाटन या नए टर्मिनल का शुभारंभ किया जा रहा है, जो राष्ट्रीय राजमार्ग
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोल्हापुरात एका कार्यक्रमात व्यस्त आहेत, तर इकडे पुण्यामध्ये विमानतळाच्या टर्मिनलचं ऑनलाईन उद्घाटन
का उद्घाटन या शिलान्यास हुआ, उसी पर एक फिल्म आइए देखें.
विकसित भारत की संकल्पना को साकार करने के लिए देश भर में आधुनिक एविएशन इंफ्रास्ट्रक्चर का निर्माण मोदी सरकार की गारंटी है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. पंतप्रधान कालपासून वाराणसी दौऱ्यावर आहेत. वाराणसी आणि आझमगडमध्ये त्यांच्या सभा होते. या दरम्यानच वाराणसीसाठी हजारो कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे.
माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के दूरदर्शी नेतृत्व में पिछले दस वर्षों में देश में संचालित हवाई अड्डों एवं हवाई यात्रियों की संख्या दोगुनी से अधिक हो गई है.
त्याच दरम्यान ते Pune विमानतळाच्या नव्या टर्मिनलचंही ऑनलाईन उद्घाटन करणार आहेत. पुढचे चार ते सहा आठवड्यांपर्यंत या ठिकाणी
भारतीय हवाई अड्डों की यात्री वहन क्षमता में भी ढाई गुना बढ़ोतरी हुई है.
सराव केला जाणार आहे आणि त्यानंतर Pune विमानतळावरून उड्डाणं सुरू होतील.
तेजी से बढ़ता एविएशन सेक्टर भारत की ओवरऑल ग्रोथ और एम्प्लॉयमेंट जनरेशन को भी गति दे रही है.
देश में आज नए.